नमस्कार, मी किरण सोनवणे. Tejaswi Maharashtra न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. जोगेश्वरी येथे माता रमाई आंबेडकर यांची 127वी जयंती उत्साहात, भव्य मिरवणूक व सामाजिक उपक्रमांसह साजरी. जोगेश्वरी येथे माता रमाई आंबेडकर यांची 127वी जयंती अत्यंत उत्साहपूर्ण आणि प्रेरणादायी वातावरणात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन रमाई क्रांती सेनेच्या वतीने करण्यात आले होते, तर माता रमाई फाउंडेशनने संयोजक म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली. कार्यक्रमाची सुरुवात रमाई क्रांती सेनेच्या वतीने सकाळी माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. विविध स्तरांतील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून माता रमाई यांच्या प्रतिमेला पुष्पांजली वाहिली. या प्रसंगी माता रमाई यांच्या संघर्षपूर्ण जीवनकार्याला उजाळा देत प्रेरणादायी मार्गदर्शन बुद्धिस्ट डेव्हलपमेंट अँड रिसर्च ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष तथा बोधिसत्व इंटरनॅशनल स्कूलचे संचालक रवी दुशिंग साहेब यांचे व या कार्यक्रमात रमाई क्रांती सेनेच्या अध्यक्ष सुवर्णाताई पंडित यांनी मार्गदर्शन करताना माता रमाई यांच्या संघर्षमय जीवनावर प्रकाश टाकला. त्यांनी सांगितले की माता रमाई या केवळ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी नव्हत्या, तर त्या एक महान संघर्षकर्त्या, समाज सुधारक आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व होत्या. त्यांनी बाबासाहेबांना सामाजिक क्रांतीसाठी प्रोत्साहन देत प्रत्येक अडचणीत आधार दिला. भव्य रॅलीचे आयोजन. सायंकाळी भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले, ज्याची सुरुवात आनंद बुद्ध विहाराजवळून झाली. रॅलीमध्ये जय भीम, समता आणि माता रमाईंचा विजय असो अशा घोषणा दिल्या. रॅलीत लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्व वयोगटातील लोक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. रॅली दरम्यान सामाजिक समतेचे, बंधुत्वाचे आणि शिक्षणाचे संदेश देणारे फलक व बॅनर झळकवण्यात आले. रॅलीचे समारोप माता रमाई चौकात करण्यात आला. त्यावेळी त्रिसरण पंचशील घेतले गेले व महापुरुषाचा विजय असोच्या गजराने उपासक भारावून गेले होते. कार्यक्रमात केवळ जयंती साजरी न करता विविध सामाजिक उपक्रमही राबवण्यात आले. त्यामुळे समाजसेवेचा संदेशही प्रभावीपणे पोहोचला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी माता रमाई फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी अतुलनीय परिश्रम घेतले. किरण काकडे, प्रतीक जाधव, आशिष तांगडे, रोहन तांगडे, तेजस आकाश नरवडे, अजय बोर्डे, जीवन भालेराव, कुलदीप भालेराव आणि इतर कार्यकर्त्यांनी रॅलीचे नियोजन आणि सामाजिक कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडले. या कार्यक्रमासाठी माता रमाई यांच्या विचारांची आणि कर्तृत्वाची प्रेरणा नव्या पिढीपर्यंत पोहोचली. त्यांच्या संघर्षमय जीवनाचे स्मरण करताना समाज सुधारणा आणि शिक्षणाच्या महत्त्वावर भर देण्यात आला. प्रतिनिधी मिलिंद मकासरे यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.